दर दोन तीन वर्षानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ नद्यांचा अभ्यास करतं आणि नद्यांचा अभ्यास करून नदीच्या कुठलं जे पात्र आहे, कुठला भाग हा जास्त पोल्युटेड आहे, त्याच्यात एक दोन तीन चार कॅटेगरीमध्ये ते प्रकाशित करते. यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न ते पंचावन्न नद्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यात चंद्रपूरमधली वर्धा नदी ही सुद्धा मोस्ट पोल्युटेड river म्हणून मानल्या गेलेली आहे. चंद्रपूरमध्ये आधीही चार नद्या आहेत. दोन नद्या शहराजवळच्या आहे, इरई नदी आहे आणि झरपट नदी आहे. या दोन्ही नद्या गटारगंगा झालेल्या आहेत, ह्या सर्वांना माहीत आहे. परंतु वैनगंगा आणि वर्धा नदी या पण पोल्युटेड स्ट्रेचेसमध्ये येतात, परंतु चंद्रपूर जिल्ह्यामधून वर्धा नदी जास्त किलोमीटर अंतर पार करते आणि याचं डब्ल्यू सी एलमुळे आणि उद्योगामुळे किंवा एम I D सीजमुळे इथलं पाणी पूर्ण खराब झालेलं आहे. चला जाणूया नदीला हा उपक्रम महाराष्ट्र शासनानं दोन वर्षापूर्वी सुरू केलेला होता. अजूनपर्यंत त्याला निधी मिळालेला नाही. ॲक्शन प्लॅन तयार आहे, परंतु आणि सार्वज सामाजिक ज्या संस्था आहेत, एन जी ओज आहेत, त्या पण मदत करायला तयार आहे. आम्ही इरईचा अभ्यास केला आणि अजून त्याला फंड मिळाला नाही आहे. तर सर्व फंडिंगच्या अभावी सर्व ज्या नद्या स्वच्छता अभियान आहे हे पडून आहे आणि नद्यांचं जे प्रदूषण आहे ते तसंच आहे किंवा काही वाढलं पण आहे, अनेक ठिकाणी वाढलेलं आहे आणि याच्यामुळे अनेक लोकांना रोगराई पण झालेला आहे झालेली आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे शासनाला की शासनाने निधी द्यावं आणि नदी स्वच्छता करावं, कारण नदीला आपण जीवनवाहिनी म्हणतो, आपण आपण त्याचं पाणी पितो आणि ज्या लोकांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी समस्या ह्या उचलायला पाहिजे, याला लोक विधानसभेमध्ये लोकसभे मांडायला पाहिजे, तर या समस्येवर इलाज होऊ शकतो, अन्यथा होणार नाही आहे. तर यानंतर तरी कमीत कमी निधी मिळ मिळावा आणि सर्व नद्या स्वच्छ व्हाव्या.
चिमूर तालुक्यात उमा नदी ही प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर उमा नदीला चिमूर तालुक्यातील जीवनदाहिनी म्हणतात. या ठिकाणी उमा नदीचे पात्र पूर्णतः प्रदूषित झाल्यामुळे या ठिकाणी उमा नदीचे अस्तित्व हे धोक्यात आले. त्याचबरोबर उमा नदीच्या पात्रामध्ये अतिक्रमण वाढल्यामुळे उमा नदीला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरुंग लागलेला आहे. त्याचबरोबर उमा नदीचा उपसा होत नसल्यामुळे उमा नदी ही उमा नदी नाही राहिली, तर ह्या उमा नदीला नाल्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्याच्यामुळे उमा नदीचे अस्तित्व टिकवण्यासाठी प्रशासनाने काळजी घेणं आवश्यक आहे. तसेच या उमा नदीचे पुनरुज्जीवन करणे आवश्यक आहे.
एकूणच महाराष्ट्राच्या नद्यांच्या संदर्भामध्ये गंभीरतेने लक्ष द्यायची आवश्यकता आहे. मधात मी वर्धेपासून चला जाणूया नदीला असं श्री राजेंद्र सिंगजी यांच्यासोबत आम्ही एक अभियान केलं. ते सरकारने जी आर काढून अभियान केलं. आज एकशे आठ पेक्षा जास्त नद्यांच्या संदर्भातली एकूण माहिती ही आपल्याला उपलब्ध आहे आणि ही आम्ही साईटवर, वेबसाईटवर टाकली आहे की ज्या माध्यमातून प्रत्येकामध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे. इरई नदीबद्दल सुद्धा आमच्या चंद्रपूरचे काही नेते कोर्टात गेले. मी सुद्धा पिटिशन कमिटीमध्ये विधानसभेत पिटिशन केलं. झरपट असेल, इरई असेल, उमा असेल, अंधारी असेल, या नद्यांच्या संदर्भात आपल्याला गंभीरतेनेच काम करावं लागेल. कुठं कुठं पात्रामध्ये अतिक्रमण केलं जातं हे योग्य नाही आहे. आणि म्हणून एकूणच या जिल्ह्यातल्या नद्यांचा प्रश्न असो की बाकी जिल्ह्यातल्याही नद्यांचा प्रश्न असो, हा आपल्याला सोडवावा लागेल. आपण पंढरपूरमध्ये सुद्धा मी परवा जेव्हा गेलो तेव्हा पंढरपूरच्याही लोकांनी हाच आग्रह केला की पंढरपूरमध्ये आम्ही तीर्थ म्हणून ज्या नदी नदीचं रक्षण करायची इच्छा व्यक्त केली आहे ती वेगाने व्हावी. आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये हे एक अभियान मोठं करणं गरजेचं आहे.